Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
तेरा मेला छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदान होणार आहे, तर सगळे लोक मतदान करणार आहेत. तर सध्या आपल्यासोबत तृतीयपंथी लोक पण आहे, ते पण मतदान करणार आहे. मला सांगा, आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये किती लोक आहेत, तुमची संख्या काय?
पूर्ण सं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येची जर लोकसंख्या बघितली तर चार हजार सातशे सत्तेचाळीस लोकांची लोकसंख्या आहे.
हं.
त्यामध्ये तृतीयपंथी समुदायाचे जे वेगळे वेगळे प्रकार असतात त्यातला एक प्रकार भाग जे आहे ते हे transgender, ज्यांनी आपला जेंडर चेंज केलेला आहे, तसे लोक स सेवन एटी फोर आहे, म्हणजे सातशे चौऱ्याऐंशी लोक आहे, त्या ते मतदान करणार आहेत.
मला सांगा, जेव्हा तुम्ही मतदान करणार तर त्यावेळी तुमचे कोणते आधारावर तुम्ही मतदान करणार?
सध्या तरी आतापर्यंत आम्हाला आश्वासनबाजी झाली आहे. आमचा मूळ मुद्दा होता समांतर आरक्षणाचा तृतीयपंथी समुदायाला, जो सुप्रीम कोर्ट आणि केंद्र शासनाने स राज्य सरकारांना आदेश दिले होते किंवा ऑर्डर दिल्या होत्या की तृतीयपंथांना राज्य पातळीवरती समांतर आरक्षण दिलं पाहिजे. जो कोणी आतापर्यंत फक्त आश्वासन झालं, जो कोणताही उमेदवार किंवा जे जो कोणतंही सरकार राहील, ज्या सरकारने आम्हाला समांतर आरक्षण जर मिळवून दिलं तर आम्ही त्यांच्यासोबत कायम राहू.
तर मुख्य मागणी काय तुमची?
मुख्य मागणी एवढीच आहे की तृतीयपंथी समुदायाला समांतर आरक्षण मिळालं तर तृतीयपंथी समुदायामध्ये मुख्य धा मुख्य समाजासारख्याच रोजगाराच्या संध्या, शिक्षणाच्या संध्या आणि एकंदरीत असं म्हणायला जमेल की माणूस म्हणून जगण्याची संधी एक मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल. आणि
सरकारने तुम्हाला फॅसिलिटी पण दिलेली आहे ना?
आतापर्यंत फक्त ज्या काही फॅसिलिटीज दिलेल्या आहेत त्या फक्त पेपरबाजी, पेपर पेपर ऑन पेपरच आहे. पेपरच्या व्यतिरिक्त त्या फॅसिलिटी ग ग्राउंडपर्यंत आताही आलेल्या नाही. स शासनाने सांगितलं की तुम्हाला पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त तृतीयपंथीयांना किंवा पारलिंगी व्यक्तीला आम्ही पेन्शन योजना सुरू करू, पण ती पेन्शन योजना आतापर्यंत फक्त कागदावरतीच आहे आणि राज्यापुरतीच मर्यादित आहे. त्याच्या गावापर्यंत किंवा शहरापर्यंत ती योजना आलेली नाही आहे.
तर तुम्ही श काही शिकायत केली होती किंवा तुम्ही प्रॉब्लेम सोडण्यासाठी काय केलं होतं?
मागील एक एक ते दोन वर्षापासून समांतर आरक्षण आणि इतर योजनांसाठी राज्य पातळीवरती तृतीयपंथी हक्काधिकार संघर्ष समिती आणि तृतीयपंथी सामाजिक विकास संस्था शहर पातळीवरती आम्ही लढतो आहोत, राज्य पातळीवरती लढतो आहोत. मुंबईत हिवाळी अधिवेशन वेळेस दोन, पावसाळी अधिवेशन वेळेस दोन आंदोलन, जळगावमध्ये उपोषण, त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशन वेळेस नागपूरमध्ये आंदोलन. तरीही शासन कोणतीही आमची मागणी मान्य करून घ्यायला तयार नाही किंवा ते ऐकून घ्यायलाही तयार नाही आहे.
मला सांगा, वोट करणार आहे, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सँडी.
हं.
मी सँडी गुरु सोशल वेलफेअर फाउंडेशनचे डिरेक्टर आहे. आणि आजकालचं राजकारण, राजकीय वातावरण बघता घाणेरडं राजकीय वातावरण सध्या चालू आहे. एका रात्रीत हे लोक पक्ष बदलतात, एका रात्रीत हे लोक आपल्या मनानुसार कुठेही कुठल्याही पक्षात प्रवेश करतात. आणि आता सध्या देशामध्ये धर्माच्या नावावरती जास्त राजकारण चालू आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी देशामध्ये धर्माच्या नावावरती राजकारण चालू होईल त्या दिवशी देशातली लोकशाही संपुष्टात येईल. तर असं बरेच ठिकाणी आपल्याला असं बघायला भेटतं आहे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर याला मुख्य जबाबदार नागरिकच आहेत जे मतदान करतात. तर त्यांनी खूप विचारपूर्वक मतदान करायला पाहिजे. नाही त्यांना उमेदवार आवडला तर त्यांनी नोटाला मतदान केलं पाहिजे. नोटाला मतदान केल्यामुळं जास्त नोटाला मतदा मतदान झालं तर उमे प निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील सरकारला आणि आपल्या आवडीचा म उमेदवार आपण त्यांना उभा करायलाच लावू किंवा आपल्यातनं कुणी उभे राहा त्या माणसाला निवडून द्या. आणि भारत देशाला संवैधानिक विचारावरती चालणाऱ्याच माणसाची प्रधानमंत्रीची गरज आहे. कुठल्याही एका जातीचा, कुठल्याही एका धर्माचा सहारा घेऊन त्याचं राजकारण करून त्याच्यावरती जिंकून येऊन असला माणूस आम आमच्या कुठल्याही कामाचा नाही आहे.
तुमची कम्युनिटीचे काय काय मुद्दे आहे मुख्य?
आमच्या कम्युनिटीचे तेच मुद्दे आहेत जे सगळ्या सामान्य नागरिकांचे असतात. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या सगळ्या गोष्टींपासून आजही आमचा समाज खूप दुरावलेला आहे आणि या सगळ्या गोष्टींसाठी सरकार पण उदासीन आहे. आम्हाला वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ भेटत नाही. जे काही सरकारकडे योजना आहेत आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या आणि अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांसाठी, त्या सगळ्या योजना आमच्यासाठी देखील लागू झाल्या पाहिजे.
अ, सरकारचं म्हणणं आहे की आम्ही नोकरीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, घरकुलची स्कीम तुमच्यासाठी पण आहे.
बोलून होत नाही. सरकारने कुठे कुठल्याही प्रकारच्या नोकरीमध्ये आतापर्यंत आरक्षण दिलेलं नाही. आम्ही समांतर एक ते दोन टक्के आरक्षणाची मागणी करतो आहे किती वर्ष झाले. आणि घरकुलची योजना आहे सगळ्याच लोकांसाठी आहे, पण जसं की मी आधी सांगितलं, किन्नर पारलिंगी समुदायाच्या लोकांना कागदपत्रांची खूप अडचण येते. कागदपत्रच त्यांचे न नाही आहेत तर त्यांना घरकुल किंवा कुठल्याही शासकीय योजनेचा लाभच घेता येत नाही आहे.
तर तुमची मागणी कशी पूर्ण करतात तुम्ही?
मग आमची मागणी अशी आहे की जेव्हा वोटर कार्ड बनवताना सरकारने लवचिकता बाळ बाळगली आणि आमचं झिरो डॉक्युमेंट्सवरती वोटर कार्ड बनवून दिलं, तसंच आमचे आम्हा पारलिंगी समुदायाच्या लोकांचे झिरो डॉक्युमेंटवरती आम्हाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा.
आणि तुमचे एज्युकेशनसाठी काय केले आहे का?
मी एज्युकेशन मी आधी सुरुवातीला सगळं सांगितलं आहे तुम्हाला की ज्या तीन मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण या सगळ्यांसाठी सरकारने आमच्यासाठी थोडा वेगळा विचार करावा, थोडे लवचिक द धोरणं अवलंबावे आणि त्यानुसार आम्हाला त्याची लाभ घेता येईल असं काहीतरी प्रयत्न करावे.
अ, अजून आपल्यासोबत काही लोक आहे. मला सांगा तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही काय करता?
अ, मी रेश्मा इटके, मी औरंगाबादमध्येच राहते. तृतीयपंथी सामाजिक विकास संस्थेची सदस्य आहे आणि मी तृतीयपंथी समुदायासाठी काम करते.
अ, तर तुमचे रोजगारचं कसं आहे?
आमचं रोजगाराचं काही नाही, आम्हाला कु कुठल्याही शासकीय याच्यामध्ये कामकाजासाठी आम्हाला ठेवत नाहीत, कुठलाही जॉब नसल्यामुळं आम्हाला सिग्नलवरती जाऊन टाळ्या वाजवावं लागतात. टाळ्या वाजवून भीक मागून आम्हाला पोट भरावं लागतं. याच्याशिवाय आमच्याजवळ कुठला पर्याय नाही आहे.
आणि तुमचे हेल्थसाठी काय केलं आहे का गव्हर्नमेंटनी?
हेल्थसाठी कुठलीही आम्हाला सुविधा नाही आहे. जसं की आता मध्ये काहीतरी ते कार्ड बनव बनवायचे सांगितले होते आयुष्मान भारतचे, तसे काही कार्ड आमच्या लोकांनी बनवले, पण त्यांच्यासाठी ते कुठेच फायद्याचे ठरलेले नाही आहेत.
काय तुमच्याकडे काय काय आहे गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट्स?
गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आता आहेत, कारण की मी स्वतः का काम करते म्हणून माझ्याकडे आहेत, पण माझ्या समुदायातल्या लोकांकडे कुठलेच कागदपत्र नाही आहेत. त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे, voter I voter I D नव्हती, पण आता झिरो डॉक्युमेंटमुळे ती बनलेली आहे. आणि पॅन कार्ड नाही आहे, राशन कार्ड नाही आहे, आधार कार्ड नाही आहे. आधार कार्ड बनवण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी लागतात, त्या नाही आहेत त्यांच्याजवळ.
तर अ, लोकांचं काय रिॲक्शन होतं तुम्ही जेव्हा गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जाता?
ज्यावेळेस आम्ही कुठल्याही कामासाठी आम्ही शासकीय बिल्डिंगमध्ये जातो त्यावेळेस लोक आमच्याकडे कंटिन्यू बघत असतात आणि बघून एकमेकांकडे हातवारे करतात किंवा तोंडाला कोणीतरी कपडा लावतंय, त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं इरिटेड होतं. तर असं नाही वागायला पाहिजे. आम्ही पण माणूस आहे आणि आम्ही पण समाजाचा घटक आहे, तर आम्हाला असं इरिटेड करू नये ही विनंती करते.
अ, जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील तुमचे?
वोट करण्यासाठी म्हणजे आमचं तर खूप सारे मुद्दे आहेत, जन्मापासून तर मरणापर्यंत आणि मरणाच्या नंतरही. कारण की जन्मापासून ज्यावेळेस आम्हाला आमच्या आईवडील स्वीकारत नाहीत तर समाजाकडून काय अपेक्षा करावी, आणि ज्यावेळेस आमच्या आईवडील आम्हाला स्वीकारत नाहीत त्यावेळेस आम्हाला शिक्षणाचा अभाव पडतो, शिकणं शिक्षणापासून आम्ही वंचित राहतो. तर आम्हाला शिक्षणाच्यासाठीच्या काही फॅसिलिटीज मिळाल्या पाहिजे, फ्रीमध्ये एज्युकेशन मिळालं पाहिजे, त्याच्यानंतर राहण्याची सोय झाली पाहिजे. कारण की आमच्याकडं कुठले डॉक्युमेंट नसल्यामुळे आमच्याकडे कुठला प्लॉट नाही आहे, जागा नाही आहे, जागा नसल्यामुळे आम्हाला रमाई आवास योजना असल्या काय कुठल्या योजना आहेत त्यांचा फायदा घेता येत नाही.
अ, सरकारचं म्हणणं आहे की तृतीयपंथीयांचं पण खूप स्कीम पण राबवत आहेत.
तसं काहीच नाही आहे, फक्त तोंडाने सरकार बोलतंय, पण कागदपत्रे आम्ही ज्यावेळेस करायला जातो त्यावेळेस आम्हाला खूप अडचणी येतात, खूप सारे डॉक्युमेंट मागले जातात. जसं की आता बोलायला गेलं तर संजय गांधी निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना जर घ्यायची त्याच्यासाठी आधार कार्ड लागतं, पॅन कार्ड लागतं, राशन कार्ड लागतं, वोटर I D लागतं, तलाठीचा सही शिक्का लागतो, गव्हर्नमेंट शासकीय दवाखान्याचा सही शिक्का लागतो. एवढं सगळं कुठून आणायचं आम्ही? आणि ह्या लोकांच्या आम्ही दारामध्ये जातो तर हे लोक आम्हाला जवळही उभा करत नाहीत, मग काय करायचं? आणि त्यावेळेस आम्हाला टाळ्याच वाजवावं लागतात. मग टाळ्या वाजवण्यासाठी मजबूर कोण करतं हे पण विचार केलं पाहिजे.
कोण करताय? कोण करताय?
मजबूर कोण करतं? सरकारच करतं. आम्ही त्यांच्या दारामध्ये जातो त्यावेळेस त्यांनी आम्हाला गुपचूप त्यांचं काय जे काही सही शिक्का आहे ते द्यावा, एवढीच विनंती आहे. ते देत नाहीत, मग त्यावेळेस आम्हाला टाळ्या वाजवावं लागतात. टाळ्या वाजवण्याशिवाय आमच्यासमोर पर्यायच नाही. मग दिसतात आमच्या इद्रांच्या, आमच्या किन्नरांच्या, आमच्या पारलिंगी समुदायाच्या टाळ्या आणि शिव्याच दिसतात, दुसरं काय दिसतं? आणि पण ते मजबूर कोण करतंय ते नाही बघत समाज.
तुम्ही वोट करणार तर आपल्याकडे कोण कोण उमेदवार उभे आहेत?
आमच्याकडे उमेदवार तर भरपूर सारे उभे आहेत, त्यांचं नाव नाही घेत मी, पण भरपूर आहेत. आ- याच्या अगोदरही होते, आताही आहे, पण आम्ही त्यांना वोट करणार नाही. आम्ही नोटाला वोट करू, कारण की जर त्यांच्या मनामध्ये जर का माणुसकीची जाणीव असती तर याच्या अगोदर खूप सारं काम करण्यासाठी त्यांच्याकडे पडलेलं होतं. कुठलंच आमच्या कम्युनिटीचं कोणत्याही नेत्याच्या अजेंड्यामध्ये आमचं नाव नाही आहे आणि इथून पुढेही नसणार मला तरी असं वाटतं. त्याच्यामुळे आम्ही तर कुठल्याही उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न तर आम्ही करणार नाही.
काही उमेदवार भेटण्यासाठी आले होते का तुमचे?
उमेदवार भेटण्यासाठी आले होते माझ्या घराकडे, तर त्यांना मी बोलले की माझा राहण्याचा प्रश्न आहे, मी ज्या ठिकाणी राहते ते घर विकलेलं आहे आणि त्यांनी मला घर खाली करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर मी त्यांना बोलले की मला तुम्ही जर का ह्या एरियामधून जर का तुम्ही उमेदवार म्हणून जर का निवडणुकीसाठी उभं राहिलात, आधी माझा राहण्याचा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा. मी तुमच्यासोबत व्हिडिओ बनवायला, तुमच्यासोबत फोटो काढायला, तुमच्या समर्थनासाठी मी उभा आहे. अगोदर तुम्ही एक हात माझी सो समस्या सॉल्व्ह करा, एक हात तुमच्यासाठी समर्थनाचा माझा राहील.
नसते ते आपल्यासोबत अजून काही लोक आहे. मला सांगा, तुम्ही वोट करणार,
हा वोट करणार.
काय काय मुद्दे आहेत तुमचे जेव्हा तुम्ही वोट करता?
आता पण जेवढं तुम्ही ऐकलं तेवढं मनावरती घेतलं पाहिजे सरकारनं. आणि त्याच्यानंतर आमच्या लोकांसाठी काही फॅसिलिटीज आहे किंवा आमच्या लोकांची कुठं कमी पडते आणि आमच्या आमच्यासाठी आरक्षण नाही आहे. आमच्या लोकांचं आता कसं आहे, इलेक्शनचं टाईम पण एक आलं आहे आणि आमचे लोक सर्व जेवढे आहे तेवढे घरामध्ये बसले, कारण की आमच्या लोकांचा उदरनिर्वाह टाळी वाजवल्याशिवाय नाही कुठं.
तुमचे काही लोक सिग्नल किंवा टोल नाकेवर पण खूप उभे होते, काय कारण काय?
जर सरकारनं त्यांना जॉब दिला असता कुठं सरकारी याच्यामध्ये किंवा साफसफाई कर्मचारीमध्ये किंवा नोकरी दिली असती.
सिग्नलवरती आमचे लोक उभे राहायचे. आता भीक मागणं हा आमच्यासमोर एक अ, मजबुरीचा पर्याय आहे, कारण सरकारकडे आमच्या लोकांसाठी नोकरीला घेऊन कुठल्याच योजना नाही आहेत. आणि आता सध्या तर महाराष्ट्रामध्ये नागपूर, मुंबई आणि औरंगाबाद, पुणे या चार शहरांमध्ये पोलिसांनी अशी आमच्या किन्नर समुदायासाठी ते- धारा तीनशे सत्तर सॉरी एकशे चौवेचाळीस लाभव राबव राबवत आहे सध्या पण. अ, त्यानुसार अम, या चार शहरातील कुठल्याही ट्रॅफिक सिग्नलवरती एकही पारलिंगी समुदायातला व्यक्ती आता सध्या दिसत नाही आहे. ठीक आहे, सरकार कुठेतरी जागरूक झालं आहे, त्यांना हे भीक मागणं वगैरे अ, चालत नाही. भारताच्या कायद्यानुसार भीक मागणं गुन्हा पण आहे. पण एकतर्फी एकतर्फी सरकारने निर्णय घेतलेला आहे की तुम्ही भीक मागू नका, पण सरकारला साधंच एवढं कॉमन सेन्स नाही आहे.
तर तुमचं क घर कसं चालत आहे?
माणूस आहे, जनावराला पोट आहे, माणसालाही पोट आहे, भूक लागते, भीक नाही मागणार. सध्या त्यांच्याकडे कामधंदे नाही आहेत, तर मग हे लोक करतील काय?
हां.
सरकारने कुठल्याही अ, अंमलबजावणी करताना कुठल्याही कायद्याची समोर योजना देखील तयार करावी की भीक मागणं आपण त्यांचं बंद करू, पण त्याच्या बदल्यात आपण त्यांना काय देतोय. इतकं हे लहान पोरांसारखं सरकार वागतंय आणि हे हास्यास्पद आहे माझ्या लेखी. आणि सध्या जगण्यासाठी ज ज- जेव्हा सरकारने आमच्या इथे आव- शहरा आमच्या शहराच्या हद्दीपर्यंत भीक मागणं बंद केलं आहे, तर आम्हा लोकांना देहविक्रीशिवाय दुसरा कुठलाही प आता सध्या पर्याय उपलब्ध नाही आहे.
मला सांगा, वोट करणार तर काय काय मुद्दे आहेत?
अ, मुद्दे म्हणजे की अ, मरणाचे आहेत, मरणाचे स्मशानभूमीचे आहेत, घरासाठी अ, घरकुल द्यावे आणि जो रोडवर भीक मागतो एक तो अ, पहिले असं माझं योजना आहे की अ, आम्हाला जर नोकरी द्यायची असेल, आमचं शिक्षण झालं तर शिक्षणासाठी हे आहे आमच्यासाठी. आणि शिक्षणासाठी म्हटलं तर आमचे जे डॉक्युमेंट आहे तर फॅमिलीकडे ऐकलं आहे, अडकून बसले आहेत. आम्ही जरी शिक्षण शिकायला तयार आहो, मग जे आमचे डॉक्युमेंट आहेत ते घराकडे आहे, ते ते सोडवण्याचा प्रयत्न केला तर फॅमिली म्हणते की जे तू आहेस तू तसं राहा, आम्हाला काही गरज नाही, आम्ही तुला मारून टाकू, तू ट्रान्स नको आहे आम्हाला, तू मुलगा म्हणून घरात राहा.
तर आता कॉन्टॅक्ट झाला का घराशी?
नाही, कॉन्टॅक्ट झाला होता. मग घर घरच्यांचं म्हणणं आहे की तू ग जरी घरी आला तरी आम्ही मारून टाकू तुला, किन्नर म्हणून आम्ही कधीच नाही घेणार, मुलगा म्हणून आम्ही घेणार तुला. मग जे माझं मन आहे, जे माझ्या मुलीसारखं राहणं वागणूक आहे, ते मी कधीच सोडू शकत नाही आणि जे मला वाटते मी तेच करणार. मग त्यांचं म्हणणं आहे की तू आमच्या याच्यावर राहावं, तसं मला नको राहायचं आहे.
अ, सध्या कुठे राहतो तुम्ही आणि काय करता?
मी रेश्मा गुरुकडे राहते. मी रेश्मा गुरूंना मला शिक्षणाच्या बाबतीत बी का आणि माझे असं रेश्मा गुरु एक संस्था चालवते, कोरोना इंडिया संस्था. तर त्याने मला चांगल्या कामामध्ये मी नेलं आहे, मीटिंगमध्ये नेले आहे, खूप चांगल्या कामामध्ये नेलं आहे. मग त्यानं दुसऱ्या गुरुसारखं मला नाही करता शिक्षणाच्या मार्गाला लावलं आहे, भीक भिक भिक्षुकच्या मार्गाला नाही लावलं त्याने मला.
तुमच्याकडे किती लोक आहे आणि तुम्ही लोकांना अडॉप्ट पण करत आहे का?
अ, माझ्याकडं आठ दहा लोक आहेत. ॲडॉप्ट करत नाही, अ, स्वतः लोक ते येतात, कारण की त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांना मान मान सन्मान मिळत नाही आणि प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या अस्तित्वाचा स्वीकार असायला पाहिजे. ज्यावेळेस आम्ही आमच्या स्वतःच्या अस्तित्वाचा स्वीकार करतो त्यावेळेस आम्हाला आमच्या फॅमिलीमधून काढून दिलं जातं. तर मग काढून दिल्यानंतर पर्याय नसतो, कुठलं वृद्धाश्रम नाही, कुठला अनाथालय नाही, मग काय करायचं? मग आमच्यासारखे लोक जिथं असतात, आमचे किन्नर लोकांचं समुदाय जिथं असतो, जिथं आमच्या लोकांचं धर्मस्थळ असतं, तिथं हे लोक ॲटोमॅटिक येतात.
आणि मेल्यानंतर काय?
मेल्याच्या नंतर तेच आमचं खूप सारी समस्या आहे. मेल्याच्या नंतर आमच्यासाठी कुठलं कब्रस्तानमध्ये आम्हाला जागा दिल्या जात नाही, कुठल्या स्मशानभूमीमध्ये जागा दिल्या जात नाही. मग अर्ध्या रात्री कोणाला तरी विनवणी करावं लागते, कोणाच्या तरी हातापाया पडावं लागतात. एरियामधले लोक जे सरपंच असेल किंवा नगरसेवक असेल यांना रिक्वेस्ट करावं लागते, पैसे द्यावं लागतात. त्यावेळेस आमच्या लोकांचा अंतिम सरकार अंतिम संस्कार होतो.
आणि तुम्ही ते लोकांसाठी काय करतात ते रोजगारसाठी?
आम आम्ही म्हणजे माझी संस्था आहे तृतीयपंथी सामाजिक विकास संस्था आणि त्या संस्थेमध्ये आम्ही जेवढे पण सदस्य लोक आहोत, आमचा अजेंडा हेच आहे की आमचे जे काही पारलिंगी समुदायातील लोक आहेत त्यांनी रोडावरती भीक न मागता मानसन्मानाने जगावं, शिक्षण घ्यावं आणि कुठं ना कुठंतरी नोकरी करून आपला उदरनिर्वाह करावा. पण ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या बोलायला सोप्या आहेत तेवढ्या करायला गेलं तर फार अवघड आहेत. कारण की पारलिंगी व्यक्ती ज्यावेळेस घर सोडून येतात त्यावेळेस त्यांच्यासोबत डॉक्युमेंट नसतात आणि विदाऊट डॉक्युमेंटचं कुठलंही काम होत नाही. शाळेसाठी आपण ज्यावेळेस शिक्षण घेण्यासाठी जातो ॲडमिशन करायला, त्यावेळेस शाळेची टी सी लागते, आधार कार्ड लागतं, अशा गोष्टी नसल्यामुळं खूप प्रॉब्लेम येतात.
अ, आपल्यासोबत अल्ताफ शेख पण आहे. तुम्ही सांग मला सांगा, तुमच्याकडे किती लोकांचं नोंदणी झालेलं आहे आणि फाईल किती लोकांची?
आत्तापर्यंत आमच्याकडे म्हणजे सातशे चौऱ्याऐंशी जे transgender आहेत त्यांची सगळ्यांची फाईल आमच्याकडे आहे, ते म्हणजे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहे, नोंदणी पण झालेली आहे. आणि त्यामधले जे काही म्हणजे शिक्षण घेत आहे त्यांना आम्ही शिक्षणासाठी आमचा खूप प्रयत्न सुरू आहे का बा तुम्ही शिक्षण घ्या. आणि जिथे शिक्षण घेण्यासाठी जर आम्हाला कागदीपूर कागदाची खूप कमतरता आहे. त्यामध्ये आम्हाला एक ते एक मोठा आमच्यासाठी एक प्रॉब्लेम्स आहे का बुवा या लोकांचं तर आपल्याकडे आलं आणि याला शिकायचं तर आहे, पण डॉक्युमेंटचा कसा होणार?
तर कसं करताय तुम्ही डॉक्युमेंटसाठी?
त्यांचं डॉक्युमेंटसाठी आम्ही प्रयत्न खूप चालू आहे आमचे का बुवा या लोकांचे डॉक्युमेंट्स कसे बनवू शकतात.
काही राजकीय पुढारीकडे गेले होते का तुम्ही डॉक्युमेंट संदर्भात?
डॉक्युमेंट संदर्भात तर राजकीय पुढारीपर्यंत आत्तापर्यंत गेले नाही. आम्ही जिथे गेले शासनापर्यंतच गेलो आणि शासनाचे जेवढे अधिकारी त्यांना सगळ्यांना भेटलं. पण तिथे पण पहिल्यांदा पहिले आमच्यासाठी असं झालं, या टेबलवर नका जा, त्या टेबलवर जा, इकडे त्याच्याकडे जा, त्याच्याकडे, असं जा करत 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 आम्हाला योग्य व्यक्तीच आत्ता आमचे जे प्रश्न सुटले म्हणजे डॉक्युमेंटचे, तर ट्वेंटी पर्सेंट आमचे प्रश्न सुटले, म्हणजे ऐंशी पर्सेंट तसे ना तसेच आहे. आणि तसं तुम्ही म्हणता राजकीय पुढारी, राजकीय पुढारी आम्हाला जवळ येऊच देत नाही, तर आम्ही त्यांच्यापर्यंत आमच्या समस्या घेऊन का जाणार?
सध्या लोकसभाची निवडणूक सुरू आहे आणि मतदान पण होणार आहे, तर कोणी राजकीय पुढारी भेटला किंवा उमेदवार भेटला का?
नाही भेटलं आज कोणीही आम्हाला भेटलं नाही, कारण त्यांना आमचे वोट नको ना.
हं. काय कशासाठी नाही?
आता ते जर त्यांना आमचे वोट हवे असते तर ते आमच्यापर्यंत आले असते व तुमची एवढी लोकसंख्या आहे किंवा तुम्ही एवढे लोक इथले मतदाता आहे तर तुम्ही आम्हाला मत द्या. आम्हाला कोणी मत नाही मागितलं.
हे आहे छत्रपती संभाजीनगरचे तृतीयपंथी आणि त्यांनी जे प्रतिक्रिया दिलेली आहे ते संतापजनक आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.